सध्या आम्ही आहे भिगवणच्या जवळ, जे की पुणे सोलापूर हायवेवरती एक छोटासा सिटी आहे. तर आमचा प्रवास असणार आहे पुणे टू हम्पी. दोन दिवसाचा हा बाईक राईड आहे आणि आम्ही सकाळी पुण्यातून घरातून निघालो आहे. ॲक्च्युली खूप पहाटेच निघायला पाहिजे होतं, बट घरातून निघायलाच आम्हाला आठ वाजले. सो ट्रॅफिक वगैरे भरपूर लागला आहे अँड आत्ता वाजतायत पावणे बारा, म्हणजे ऑलमोस्ट दुपारचे बारा वाजतायत. सो नाश्त्यासाठी वगैरे थांबलो होतो आम्ही इकडे. अँड हा जो बाईक राईड आहे, I mean कर्नाटकातले I mean खूप सारे प्लेसेस आम्ही कवर करणार आहे. तर त्यातलं पहिलं डेस्टिनेशन असणार आहे हम्पी आणि पुणे टू हम्पी जायला आम्हाला दोन दिवस लागणार आहेत. तर मध्ये बिजापूरमध्ये आम्ही एक स्टे असणार आहे आमचा. सो आज आम्ही विजापूरमध्ये जाऊन तिथे स्टे करून नंतर आम्ही पुढे उद्या आमचा जो जर्नी आहे तो पुढे विजापूर टू हम्पी असा आमचा प्रवास असणार आहे. तर आम्ही खूप एक्सायटेड आहे बाईक राईड करण्यासाठी, कारण खूप दिवस झाले आम्ही लॉंग बाईक राईड जी आहे ती केली नव्हती. नॉर्मली आम्ही लोकल बसेस अँड ऑल असेच ट्रॅव्हल करायचो, बट बाईक राईड म्हटलं यावेळी आता पाऊस पण कमी आहे, सो म्हटलं की ठीक आहे चला ट्राय करून बघूया. सो येस, पंधरा वीस दिवसाचा हा ट्रिप असणार आहे. सो आम्ही दोघं पण खूप एक्सायटेड आहे. सो I hope की तुम्हाला पण ही जर्नी आवडेल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करा. चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. इकडे हे रेस्टॉरंट आहे चतुर्थी हॉटेल म्हणून, जे हायवेवरती आहे. सो नॉर्मली आम्ही इकडेच थांबतो गावी वगैरे जायचं असेल तर. And this is our bike. इकडे सगळी तयारी चालू आहे राईडची वगैरे अँड ऑल. सो या सुरुवात करूया. नाश्ता मस्त झालेला आहे. दिवसभर लागणार आहे आम्हाला. आम्ही आता विजापूरला ऑलमोस्ट संध्याकाळ किंवा रात्रच होईल आम्हाला पोहोचायला. सो बघूयात कसा अनुभव असणार आहे कंप्लीट प्रवासाचा. चला निघूया.
हायवेवर थांबलो इकडे, जिथून पुणे सोलापूर जो हायवे आहे तिथून पंढरपूरला जाण्याचा जो रोड आहे तिकडे आम्ही आता थांबलोय थोडंसं बायपासला. सो आता रस वगैरे पितोय, उसाचा रस. क्लायमेट इतका सुंदर दिसतोय ना आणि क्लाउड्स जे आहेत ना इतके भारी, असं असं वाटायला लागलं की पेंटिंगच बघतोय आम्ही कुठला तरी. आणि असे असे सोडून सोडून नाही का असं कापसाचा गोळा ठेवल्यासारखं वाटायला लागलंय सगळे क्लाउड्स आणि आभाळ वगैरे इतकं सुंदर दिसायला लागलंय. खूप मस्त रोड ट्रिप, आम्ही खूप एन्जॉय करतोय. अँड या आता अजून विजापूर इथून दीडशे किलोमीटर दाखवतोय जस्ट हायवेच्या इथून. सो बघूयात. जेवण करायला थांबलोय, दुपारचे तीन वाजतायत. सो आम्ही आता पंढरपूर सिटी आहे ते पार करून पुढे आलोय, मंगळवेढेच्या रोडला लागलोय. सो मंगळवेढा सिटी इथून आता जस्ट एक दोन तीन किलोमीटरवरती आहे आणि त्याच्या आधीच आम्ही जेवायला थांबलोय. त्याच्यानंतर मग सिटी पार करून बायपास करून पुढे जायचं आहे. सो या खूप सुंदर नजारे आहेत रोडवरती आणि इतकं भारी वाटत आहे ना गाडीवर. आणि पुण्यापासून आम्ही आत्तापर्यंत किती दोनशे कि अडीचशे किलोमीटर आलोय पुढे. हा, पुण्यापासून आत्तापर्यंत म्हणजे दोनशे तीस किलोमीटर वगैरे आलोय आम्ही पुढे. आत्तापर्यंत तरी असं म्हणजे थकल्यासारखं काही वाटत नाहीये, बट नजारे सुंदर आहेत आणि छान वाटतंय गाडीवर खरं. आणि मेन म्हणजे आम्ही सामान खूप जास्ती नाही आणलंय, त्याच्यामुळे म्हणजे काही असं एक्झर्शन किंवा सामान म्हणजे हँडल करणं वगैरे तसं काही वाटत नाहीये. सो या बघूयात, मस्त जेवण करूया. जेवण म्हणजे आता थोडंसं स्नॅक्स टाईपच आहे, मिसळपाव वगैरे आहे. अँड then बघूयात मग तिकडे विजापूरला गेल्यावर मग काहीतरी खाता येईल. इकडे ना आता दोन दिवसात एकादशी आहे, त्याच्यामुळे पंढरपूरला जाणारे जे पालखी आहेत ना ते भरपूर दिसत आहेत आम्हाला. इकडून कर्नाटकावरून पण येणारे दिसत आहेत, तिकडून पण येणारे दिसत आहेत. सो खूप सारे पालखी चं दर्शन पण आम्हाला होतोय. आणि नाही का असं एक पंढरपुरातून असं पास होताना ना असं एक आध्यात्मिक म्हणतात ना ते स्पिरिच्युअलिटी अँड एक वेगळाच वाईब असतो ना, आणि त्यात हे सगळे पालखी घेऊन जाणारे लोक वगैरे, म्हणजे असं एकदम भारी वाटत होतं तिथून असं पास होताना. आणि आता पण रस्त्यावर बघू शकता की खूप सारे लोक असे पायी चालत चालत जात आहेत पंढरपुराकडे. सो खूप छान आणि मस्त नाही का experience येतोय आम्हाला या रोड ट्रिपचा. सो आता मस्त जेवण झालेलं आहे आणि आता मंगळवेढा पार करून पुढे कर्नाटक लागणार आहे. उमदी म्हणून एक गाव छोटंसं लागणार आहे आणि ते पार करून पुढे आम्हाला विजापूरमध्ये जायचं आहे. अँड इथून आता अजून Vijapur around ninety five kilometres दाखवतोय. सो अजून पुढचे दोन तास तरी आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे. सो let see. Climate पण मस्त आहे, असं थोडंसं आभाळ आभाळ असतं ना तसं आहे, अजिबात ऊन नाही लागलाय सकाळपासून. सो एकदम सुंदर आणि मस्त जर्नी चालू आहे. संध्याकाळचे सव्वा पाच वाजलेत आणि अजून इथून सत्तावीस किलोमीटर.
प्यार की राह में चलना
अरे यार काय गाणं होतंय, अरे
ಪಂಚಮಿಗೆ ಬಂದಾಳ ಹಳಿಯ ನೆನಪ ತಂದಾಳ, ಪಂಚಮಿಗೆ ಬಂದಾಳ ಹಳಿಯ ನೆನಪ ತಂದಾಳ, ಯಾಕಿಷ್ಟು ಸೊರಿಗ್ಯಾಳ.
बापरे, डेंजर ट्रॅक्टरवाले आहे ना, डेंजर गाणे असतात त्यांचे. सो एनिवेज सव्वा पाच वाजतायत पण थोडंसं असं टायर्डनेस वाटतंय, पाय वगैरे जाम दुखायला लागलेत. त्याच्यामुळे आम्ही ना एक रॅन्डम असा एक मंदिर दिसलं आणि इकडे पूर्ण शेत वगैरे आहे, आतमध्ये घर वगैरे दिसतंय कोणाचं आणि समोर असा रस्ता आहे. सो आम्ही थांबलो इथे आणि इकडे बसलो थोडा वेळ मंदिराच्या इथे. इथे जस्ट एक असा कट्टा वगैरे आहे बसायला मागे आणि हे मंदिर आहे. सो छान वाटतंय आणि भरपूर आभाळ आलाय, इतका काळा काळा झालाय ना सगळं समोर. आणि इथून अजून जस्ट सत्तावीस किलोमीटर दाखवते जिथे आम्हाला जायचंय बिजापूरमध्ये ते घर.
सो अजून फॉर्टी फाय मिनिट्स वगैरे आहेत आम्हाला पोचायला. सो मला वाटतं सहा साडे सव्वा सहा म्हणजे फॉर्टी फाय मिनिट्स म्हणजे पुढच्या सहापर्यंत वगैरे आम्ही पोहोचू घरी. सो आम्ही आमच्या एका रिलेटिव्ह रिलेटिव्सच्या घरीच जातोय. सो बाहेर वगैरे कुठे नाही थांबणार आहे आणि घरच असणार आहे तिकडे. सो परत उद्या सकाळी उठून लवकर विजापूर टू हम्पी डिरेक्टली असा हा आमचा प्रवास असणार आहे. आणि मस्त वाटतंय, खूप भारी. आणि इकडे ना सगळे असं शेती वगैरे आहे आणि ऊस खूप जास्ती चालू आहे, म्हणजे ऊस कापणी वगैरे चालू आहे. सो भरपूर ट्रक आणि ट्रॅक्टर आहेत ना रोडवरती. सो मस्त आणि मजेत सगळीकडे हिरवेगार आणि असं ऊन पण जास्ती नाही आहे, असा मंद थोडासा नाही का आभाळ आणि थोडासा असं एकदम क्लाउडी ब्लू टाईप असा स्काय दिसत आहे. इतकं भारी, म्हणजे मस्त होता दिवस आजचा लिटरली. सो छान वाटतंय. बट आता आम्ही खूप वेळ झालोय, सकाळी आठ पासून चालवतोय गाडी, त्याच्यामुळे थोडं तरी असं टायर्डनेस वाटणारच, साहजिक आहे. बट एनिवेज आम्ही आता थोड्या वेळात पोहोचणारच आहे अँड बघूया आता उद्या काय हाल असणार आहेत आमचे, सकाळी उठल्यावर कळेल. सो हे बघू शकता आता समोर किती आभाळ आणि एकदम असा ब्लॅकिश टाईप झालाय का कुठं. आणि ती गाडी तिकडे थांबवली आम्ही रोडला आणि इथून असं आतमध्ये आहे, इकडे काहीतरी घर आणि ट्रॅक्टर वगैरे थांबले तिकडे साईडला. सो इथे मंदिर आहे म्हणून आम्ही बसलो होतो. अँड पुढे तिकडे कुठेतरी पाऊस वगैरे पण होतोय I guess, दिसते असं लांबून. सो या जस्ट थोड्या वेळातच आम्ही पोहोचतोय आणि वरती बघू शकता पूर्ण असा आभाळ आलेला आहे इकडे पण फुल. सो या good morning from Vijapur. आम्ही आता सध्या आहे विजापूरमध्ये आणि सकाळचे साडेआठ वाजतायत. सो आम्ही काल पुण्यावरून विजापूरला येऊन पोहोचलेलो आणि इथे आमच्या एका रिलेटिव्हकडे थांबलो होतो. सो काल रात्री येईपर्यंत इतका पाऊस लागला आम्हाला, सो भिजतच आलो आम्ही. अँड रात्री पोहोचायला लिटरली साडेसात वाजले घरी पोहोचायला. बट ठीक आहे, पाऊस लागला त्याच्यामुळे उशीर झाला. बट आता एकदम मस्त फ्रेश आणि एकदम सुंदर दिवस आहे. लाईक ऊन पडलाय आणि पाऊस पण नाही आहे आज. सो आज आम्हाला विजापूरवरून हम्पीला ट्रॅव्हल करायचं आहे डायरेक्टली. सो होसपेट आणि हम्पी असा हा आमचा रूट असणार आहे.
सो येस, बघूयात आजचा दिवस कसा असेल. आणि आता इथून विजापूरवरून दोनशे दोनशे अडीचशे किलोमीटर आहे हम्पी आहे ते, आणि सगळं बुकिंग वगैरे झालेलं आहे. सो बघूयात आजचा प्रवास कसा असणार आहे. पेट्रोल भरायला थांबलोय. सो आम्ही आता ना इथे एक जवळपास कुडल संगम म्हणून एक नद्यांचं संगम पण आहे आणि तिथे एक सुंदर मंदिर पण आहे. तर आत्ताच पेट्रोल पंपवरती आम्हाला त्या दादांनी सांगितलंय. सो आम्ही आता तिकडे जायचा विचार करतोय. बघूया, बॅग्स वगैरे आहेत बट तिकडे आहे काहीतरी मॅनेज करता येईल. सो इथून आता एक पाच सहा किलोमीटरवरती ते मंदिर आहे, तर ते मंदिर पाहूया आणि पुढे जाऊया. आणि इथून हॉस्पेट अजून शंभर किलोमीटर दाखवतोय. सो हॉस्पेटवरून परत हम्पी पुढे एक पंधरा वीस किलोमीटर आहे I guess. So अजून शंभर एकशे वीस किलोमीटर आम्हाला पुढे जायचं आहे. सो आत्ता दुपारचे मला वाटतं साडे अकरा वाजता आहेत अजून. सो ठीक आहे, आम्ही संध्याकाळपर्यंत जसं काल पोहोचलो तसं संध्याकाळपर्यंत पोहोचू. सो इकडे आता पेट्रोल भरण्यासाठी थांबलो होतो आम्ही. अँड या असं चालू आहे सध्या, सीन्स असे आहेत सगळे इकडे. सो बघूयात हम्पीला पोहोचायला आपल्याला किती वेळ लागेल ते. ಗುಡಿ ಕಡೆ ಅಲ್ಲ, ಕೂಡಲ್ ಸಂಗಮ್ ಗುಡಿ, ಕೂಡಲ್ ಸಂಗಮ್ ಗುಡಿ ಈ ಕಡೆ ಅಲ್ಲ, ಸ್ಟ್ರೇಟ್.
ಹಾ, ಹಿಂಗ ಸ್ಟೇಟ್.
ಆ ಸಂಗಮ್ ನದಿಯಲ್ಲಿ, ನದಿ
ಹಿಂಗೆ ಹಿಂಗ ಹೋಗಿ ಕೆಳಗಿಲ್ಲ ತೇರಿನ ಮನಿ ಗುಡಿ ಮುಂದೆ ಹೋಗ್ರಿ.
ಇಲ್ಲೇ ಮುಂದಿಂದ. ಹಾ ಹಾ,
ಆ ಗುಡಿ ಮುಂದೆ ಹೋಗಿ ಆ ಕಡೆ ಇಲ್ಲೇ ಮಗ್ಳು ಹೊಳಿರಿ, ಹಂಗ ಮಗಳೊಂದ್ ಹೊಲಿ ಐತ್ರಿ, ಗುಡಿ ಒಳಗ ಹೋಗ್ರಿ, ಅಲ್ಲೊಂದ್ ಹೊಲಿ.
okay okay, thank you, bye bye, thank you.
Bye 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 bye.
ಅರೆ ಬಾಪ್ರೆ, पोहोचलोय आम्ही मंदिराच्या इथे. गाडी पार्क करून आत जाऊयात. इकडे आहे ना नदीकडे जायचा रस्ता आहे. सो दोन नद्या तिकडे, कृष्णा आणि मलप्रभा या दोन नद्यांचा संगम आहे इकडे. सो अँड इकडे मंदिर आहे. आपण आधी इकडे नदीच्या इथे जाऊ अँड नंतर मग मंदिरात जाता येईल. वाव, छान वाटतंय खूप आणि निवांत आहे इकडे, गर्दी नाही आज. सो मस्त आहे. आता इथे पूर्ण संगम दिसत नाही आपल्याला की कुठून कुठली नदी येते वगैरे, बट आपल्याला एकच नदी वाहताना दिसते इकडे. वाव, कृष्णा आणि मलप्रभा या दोन नद्यांचा संगम आहे. चला आपण पुढे जाऊया.
बोटिंग पण आहे.
हा, बोटिंग वगैरे पण आहे, समजा कोणाला नदीत जायचं असेल तर. घसरेल इकडे. आम्ही थोडं पाण्यात आलोय, थोडं ऍटलिस्ट पाय तरी धुवून मग मंदिरात जातो. वाव, खूप मासे आहेत तिकडे. ओ my God, nice. मंदिर खूप सुंदर आहे. इकडे बघू शकता सगळं दगडी बांधकाम आहे आणि वरती जे बसवेश्वरा होते आपले हिंदू लिंगायत समाजाचे जे रिफॉर्मर, सोशल रिफॉर्मर, आणि ते कवी पण होते स्वतः. सो त्यांची समाधी आहे इकडे, समाधी स्थळ आहे. आणि आतमध्ये म्हणजे जुनं मंदिर म्हणतात, संगमेश्वराचं, कुडल संगमचं मंदिर. सो जाऊयात आपण आतमध्ये. I think इकडून आहे मंदिर. एक नदीमध्येच, पूर्ण नदीमध्ये असं बनवलंय की आतमध्ये उतरायचं आणि खाली एक लिंग आहे. तर हेच या जागेची खासियत आहे की खाली उतरून, नदीमध्ये उतरून, म्हणजे ते तर सगळं कन्स्ट्रक्ट केलेलं आहे, तर खाली उतरून मग शिवलिंगाचं दर्शन घ्यायचं, असं ही जागा आहे. तर आता आपण तिकडे चाललोय. तर इकडे हे नदीचा व्ह्यू जो आहे तो बघू शकता. वाव, मस्त दिसतंय खूप. इकडे बसवेश्वर ऐक्य मंटप असे लिहिलंय. यांची समाध समाधी स्थळ आहे बसवेश्वरांचं इकडे वरती. अँड इथून असं खाली जायचंय. वाव, ओ my God, किती खाली आहे.
माहित नाही.
See this.
एक नंबर. खाली पाणी असेच आता नाही
हम्म, हे थोडं थोडं येत आहे तिकडे.
येते. हा.
ऍक्च्युली नदीचा जो पाणी आहे ना ते सगळं इकडे, जेव्हा जास्ती पाणी असतं तेव्हा हे सगळं भरलेलं असतं पूर्ण. तर हे जे खालचं मंदिर आहे, लिंग आहे, ते सगळं पाण्यात असतं. तर आता काही वाटत नाहीये पाणी वगैरे जास्ती, मे बी पावसाळ्यात वगैरे किंवा जास्त पाऊस वगैरे आला तर होत असेल पाणी जास्त तसं. वाव, कसलं आहे पूर्ण असं पाण्यातच आहे हे, म्हणजे नदीतच खोदून केलेलं आहे हे असं. सो आता हे बघू शकता, असं इथून सुरुवात आहे त्याची आणि किती स्टेप्स आहेत खाली उतरल्या उतरायला आणि चढायला.
ओम नमः शिवाय. आणि तिथे बाजूला बघू शकता, त्या लिंगाच्या बाजूला पाणी वगैरे आहे, म्हणजे एकदम छोटासा असं झरा टाईप पाणी येतोय. आणि इकडे पण आहे, हे, हे बघू शकता इकडे हे नदीचं पाणी आहे. इकडे लिहिलंय ऍक्च्युली. सो ही इकडच्या साईडची जी नदी आहे ती मलप्रभा नदी आहे इकडच्या साईडची. आणि इकडे बघितलं तर ही नदी आहे कृष्णा नदी इकडच्या साईडून इथे लिहिलेली आहे, ती जी बोर्ड आहे ते कृष्णा नदी आहे. आणि मग ह्या दोन्हीचा संगम जे आहे ते पुढे कॅरी ओव्हर होतं. इकडून असं समोर एक नदी जाते तर ती कृष्णा नदी. अँड हे जे आत्ता मंदिर आपण थांबलोय ते मंदिर म्हणजे हे समाधी सॉरी संगम मंदिर आहे. आणि समोर ह्या दोन्हीचा संगम मिळून पुढे कॅरी करते नदी. सो या एका ठिकाणी थांबलोय आता. अ, पुढे थोडंसं जे ट्रेन क्रॉसिंग आहे त्याचा गेट पडलाय, त्याच्यामुळे अ, मागचे अर्धा तास वगैरे आम्ही थोडं लांबच थांबून होतो. तर एक इन्सिडेन्स असा झाला आमच्यासोबत की आम्ही इथे थांबलो होतो लाईक, तर एक गाडी आली मागे थांबली आमच्या आणि फोर व्हीलर होती. तर त्याच्यात काही इथले लोकल लोक होते आणि मग ते आले आमच्या गाडीच्या मागे जे Say Yes To the Roadचा व्हिडिओचा जो अ, नाव आहे ते लिहिलेलं आहे, तर ते बघून ते आले आमच्याकडे बोलायला आणि ते विचारले की काय करताय, कसं करताय, यूट्यूब चॅनल वगैरे आहे का वगैरे वगैरे. तर ते लोकल होते आणि मग आम्ही पण थोडंसं लाईक बोललो, इथलं सगळं थोडंसं झालं डिस्कशन. त्याच्यानंतर अ, त्यांनी आहे ना, अ, त्यांच्या घरात एक लग्न आहे आता, अ, मंडेला, आज सॅटर्डे आहे तर मंडेला त्यांच्या घरी एक लग्न आहे. तर त्या लोकांनी लिटरली आम्हाला, अ, हे जे इन्व्हिटेशन कार्ड आहे, माहिती नाही, I mean I am surprised, त्यांनी आहे ना इन्व्हिटेशन कार्ड देऊन गेले ते. अ, हे कन्नडमध्ये आहे, मला एवढं काही वाचता नाही येणार, बट ते म्हटले की ते, अ, नाव वगैरे आहे आणि नंबर आहे, तुम्ही कॉल करा वगैरे. तर, अ, I mean किती भारी असतं हे ट्रॅव्हल. म्हणजे मला असं वाटायला लागलं की किती अनोळखी लोक पण लगेचच असं ओळखीचे होऊन जातात. आणि ते सांगितले की लाईक तुम्हाला इथे काहीही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही आम्हाला कॉल करा आणि लग्नाला नक्की या. तर त्याच्या भावाचंच लग्न आहे, तर ते सांगून गेले की नक्की या वगैरे वगैरे. ओ my God, म्हणजे पत्रिका बघून तर वाटतंय की जायला पाहिजे. आम्ही नाही माहिती, आम्ही आता म्हणजे काय प्लॅन आहे माहिती नाही आम्हाला पुढचं हम्पी नंतर वगैरे किंवा मंडेपर्यंत पण नाही माहिती आम्हाला काय प्लॅन आहे. But still this is the hospitality of the local people. तर एक वेगळं नाही का, एक वेगळं इम्प्रेशन पडतं की फुल टाइम ट्रॅव्हल करतोय लाईक जॉब सोडून वगैरे वगैरे. तर ते विचारत होते की कसं करता, मॅनेज कसं करता वगैरे वगैरे. तर त्याच्यामुळे ना एक वेगळाच इम्प्रेशन आहे. तर I mean they are treating us like they are family members. Okay, त्याच्यामुळे हे इन्व्हिटेशन आहे. सो आम्ही विचार करू या लग्नाला जायचं की नाही ते, let see. आणि आता समोर मी बघतेय की जे गेट आहे ते ओपन झालंय, निघूया आपण आता. कसलं भारी दिसतंय इकडे सगळं, असं वाटायला लागलंय कुठल्या तरी वेगळ्याच जगात आलोय आम्ही असं वाटतंय. वाव. गहू आहे तिकडचं, जास्तीचं पीक गहू आहे आणि जे माउंटन्स आहेत ना ते वेगळ्याच लेवलचे आहेत.
फायनली आम्ही पोचलो हम्पीमध्ये अँड यार खूप थकल्यासारखं वाटतंय आज. सो जस्ट आम्ही आता ॲक्च्युली सकाळपासून आम्ही लाईक दुपारचं जेवण नाही झालं आहे आज. सो आता डायरेक्ट जेवून घेतो आणि झोपून जायचं आहे. सो या I hope की तुम्हाला हा दोन दिवसाचा प्रवास पुणे टू हम्पीपर्यंतचा बाईक राईड तुम्हाला आवडला असेल. सो याच्या पुढे आम्ही हम्पी आणि हम्पीच्या आसपास जितकं पण आहे सगळं आम्ही बाईकवर एक्सप्लोअर करणार आहे. सो पुढच्या एपिसोडमध्ये मी हम्पीचा एरिया अँड इथलं सगळं जे स्पॉट्स आहेत ते सगळं मी त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पुढचे व्हिडिओ पण बघायला विसरू नका. सो अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सो भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.